संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक 44 हा मनुष्याच्या आशा, मोह, इंद्रियसुख आणि त्यातून निर्माण होणाऱ्या अज्ञानावर प्रकाश टाकणार आहे. या अभंगातून दैनंदिन जीवनातील अनेक वास्तव गोष्टी आपल्याला समजतात. चला या अभंगाचा अर्थ आणि आपल्या जीवनाशी निगडीत असलेला संबंध आपण समजून घेऊया. संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये म्हणतात, आशाबद्ध जन काय जाणे नारायण. या ओळीचा अर्थ असा की माणूस आपल्या अंतहीन इच्छा, अपेक्षा आणि आशा यांच्या जाळ्यात अडकलेला असतो. जो आशामध्ये बुडलेला असतो तो सत्य, आत्मज्ञान किंवा जीवनाची खरी दिशा ओळखू शकत नाही. तर याबद्दल आपण आपल्या दैनंदिन जीवनातील शिकवण पाहूया. आजचे जीवन वेगवान आहे. प्रत्येकजण काही ना काही मिळवण्यासाठी धावत आहे. जास्त पैसे, मोठं घर, नवी गाडी आणि करिअरमध्ये पुढे जाणे हे माणसाच्या मनामध्ये असते. इच्छा असणे चुकीची नाही, पण त्या इच्छाबद्ध राहणे म्हणजे आपल्याला गुलाम बनवतील इतक्या वाढल्या तर मनुष्याला जीवनातील शांतता दिसेनाशी होते. आपण पाहतो की अनेक लोक पैसा, प्रतिष्ठा मिळवण्यासाठी इतके धावतात की त्यांना आरोग्य, कुटुंब, मैत्री, मानसिक शांती यांच्याकडे पाहायला वेळ नसतो. अशा वेळी संत तुकाराम महाराज म्हणतात, अशा आशाने बांधला गेला की मनुष्याला नारायण म्हणजेच सत्य, शांतता, समाधान दिसत नाही. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात की करी इंद्रियाची सेवा पाहे आवडीचा हेवा. यावेळी सांगितले आहे की मनुष्य इंद्रियांना खुश करण्यासाठी आयुष्य घालवतो. म्हणजे चवदार अन्न, सुंदर वस्तू, ऐश आराम, मोबाईल, सोशल मीडिया, मनोरंजन हा सगळं इंद्रियाचा खेळ आहे. त्यासोबतच हेवा, मत्सर, इतराशी तुलना याचाही त्रास मनुष्यमनाला हिरावून नेतो. तर आपण या दैनंदिन जीवनामध्ये काय बोध घेऊ शकतो? आपल्या रोजच्या आयुष्यात आपण जास्त करून ह्याच गोष्टी करत असतो. नवे गॅजेट आले की घ्यायचेच, दुसऱ्याकडे मोठी कार आहे म्हणून मलाही हवी, सोशल मीडियावर इतरांचे फोटो पाहून आपण अस्वस्थ होतो. चव, आराम आणि मनोरंजन याच्या गिरक्यामध्ये आपलं मन फसतं. हे सर्व करत असताना आपण स्वतःचे विचार, उद्दिष्ट, अंतःकरण विसरून जातो. इंद्रियांना खुश करण्यासाठी जगणं म्हणजे बाहेरचं जग आपल्याला चालवतं. संत तुकाराम महाराज म्हणतात, असे जीवनशैली कधी सुख देत नाही. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात, भ्रमले चावळे तैसे उचित न कळे. चावळे म्हणजे उडणारे कीटक.
ते प्रकाशामध्ये धावत जातात आणि त्याच प्रकाशात जळून मरतात. त्यांना योग्य अयोग्य कळत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात की माणूसही तसाच मोहाच्या प्रकाशाकडे धावतो आणि अखेरीस त्याच मोहात जखमी होतो. आता आपल्याला याचं दैनंदिन जीवनात उदाहरण असे की आपण चुकीच्या संगतीत अडकतो. सोशल मीडिया किंवा व्हिडिओ गेममध्ये अतोनात वेळ घालवणे, व्यसनामध्ये अडकणे, कर्ज घेऊन खर्च करणे, कमी ज्ञान असताना लगेच गुंतवणूक करणे, तात्काळ आनंदासाठी दीर्घकालीन नुकसान करणे, हे सगळे ब्रह्मळे चावळे यासारखेच. थोडा प्रकाश दिसला म्हणून आपण त्यात धावतो, पण त्याचे दुष्परिणाम नंतर समजतात. तुका म्हणे विष अन्न नाशियले जैसे. आता विष अन्नात पडले तर ते चांगले अन्नसुद्धा निकामी आणि घातक बनते. त्याचप्रमाणे अति आशा, इंद्रिय सुख, मोह, मत्सर या विषासारख्या गोष्टी मनुष्याच्या चांगल्या संस्कारांना, ज्ञानांना आणि विचारांना खराब करतात. दैनंदिन जीवनामध्ये याचा आपल्याला विचार केला तर आपल्या आजच्या जगात प्रत्येकाला स्ट्रेस, चिंता, नात्यामधील मनस्ताप, कामातील ताण याचा सामना करावा लागतो. त्यापैकी बहुतांश गोष्टीचा मूळ कारण मनातील विष म्हणजेच ईर्ष्या, लोभ, अहंकार, अतिइच्छाशक्ती, इतराशी तुलना, ताबडतोब सुख मिळण्याची लालसा या गोष्टी मन शांत ठेवत नाहीत. अगदी चांगल्या माणसाचं मनसुद्धा या विषयामुळे बिघडू शकतं. तर आपण या श्लोकामधून दैनंदिन जीवनामध्ये कोणते प्रमुख धडे घेतले आहेत तर आपण पाहूया. एक आहे, इच्छांना मर्यादा असू द्या. इच्छा हव्यातच, पण त्या विषयावर नियंत्रण मिळवू देऊ नका. लक्षात ठेवा, जीवन सर्व काही मिळवण्याचे नाव नाही, योग्य गोष्टी निवडण्याचे नाव आहे. इंद्रिय सुख तात्पुरते असते, कारण चविष्ट गोष्टी, चविष्ट अन्न, मनोरंजन, आराम हे आनंद देतात, पण कायमस्वरूपी नाहीत. खरा आनंद समाधान, आरोग्य आणि शांत मन देते. तीन आहे, मोह आणि तुलना टाळा. दुसऱ्याकडे काय आहे यापेक्षा तुमच्याकडे काय आहे यावर लक्ष द्या. तुलना ही दुःखाची निर्माते आहे. चार आहे, चुकीच्या गोष्टीचे आकर्षण समजून घ्या. जे चमकदार दिसते ते नेहमी चांगलेच असते असे नाही. जसे चावळे प्रकाशाकडे धावतात तसे आपणही चुकीच्या दिशेने धावत नाही आहोत ना, हे तपासा. <clears throat> मनातील विष दूर करा. मन स्वच्छ असले की जीवनही स्वच्छ वाटते. मत्सर, लोभ, राग याच्यामुळे नाती, आरोग्य आणि शांतता नष्ट होते.